श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्मार्ट महिलांच्या अशा काही सवयी सांगणार आहेत की त्यात तुम्हीसुद्धा आत्मसात करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे डायरी लिहिणे. त्यांना माहिती असतं आपली स्वप्न काय आहेत, आपली ध्येय काय आहे आणि तिथपर्यंत आपल्याला कसं पोचायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे. जे काही आहे ते पॉझिटिव्ह असू द्या किंवा काही गोष्टी असू द्या, ज्या त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडल्यात, ज्यापासून त्यांना काहीतरी चांगलं मिळालं मिळालं ते सगळं त्या लिहून ठेवत असतात आणि त्यांची ती डायरी ना त्या नेहमी वाचत असतात, कारण त्यातूनच त्यांना त्यांच्या स्वप्नापर्यंत पोहोचण्याचा रस्ता दिसत असतो. यानंतरची सवय आहे म्हणजे टाईम मॅनेजमेंट. त्यांना उद्या काय करायचं आहे, उद्याचा दिवस मला पूर्ण कसा घालवायचा आहे, माझी कोणकोणती कामं आहेत, मला म्हणजे घरी किती वेळ द्यायचा आहे, माझं काम किती करायचं आहे, मुलांच्यासोबत किती वेळ घा घालवायचा आहे, उद्या कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे, याचं शेड्यूल पूर्णपणे आज रात्री झोपतानाच त्या लिहून ठेवतात. झोपायच्या आधी त्या व्यवस्थित उद्याच्या दिवसाची पूर्णपणे प्लॅनिंग करून ठेवत असतात. त्यामुळे उगवणारा दुसरा दिवस त्यांचा काय करू, आज काय काम आहे, हा वेळ विचार करण्यात वेळ जात नाही, तर त्या झटकन पटकन कामाला लागतात, कारण त्यांना माहीत आहे मी रात्रीच प्लॅनिंग केलं आहे की आजच्या दिवसाचं माझं काय काम आहे ते. यानंतरची सवय आहे म्हणजे social media, Facebook, Insta, WhatsApp यामध्ये त्या स्वतःला कधीच व्यस्त करून ठेवत नाहीत. कारण काहींना सवय असते बघा, रोज सकाळी उठलं की पहिलं Facebook, Insta, WhatsApp, social media मीडियाचे अपडेट घ्यायचं, पण यात कधीच तसं करत नाहीत. त्यांची सकाळची सुरुवात ही स्वतःपासून होत असते. स्वतःला वेळ देणं, दहा मिनिट का असेना स्वतःसाठी त्या मग व्यायाम असू द्या, योगा असू द्या, मेडिटेशन असू द्या, काही ना काहीतरी स्वतःसाठी त्या करत असतात आणि मगच घरातल्या कामाला त्या सुरुवात करतात. पण त्या कधीच सकाळ सकाळी मोबाईलवर बसत नाहीत. आणि रिकामा वेळ असेल किंवा ठीक आहे आता त्याही कंटाळतात, असं नाही त्यांना कंटाळा येत नाही, त्यावेळेला त्या आपला थोडा टाईमपास करण्यासाठी थोडं विरंगुळाचं साधन म्हणून त्या सोशल मीडियाचा वापर करत असतात, पण तासनतास त्या इथे टिकून राहत नाहीत. यानंतरची सवय म्हणजे नातेसंबंध. त्यांचं ज्या कोणाशी नातं असेल ना ते चांगलंच असतं, त्या विश्वासाचं प्रेमाचं नातं निर्माण करत असतात. उगीच उठसूट कोणासोबतही त्या मैत्री करत नाहीत. ठराविकच लोकांशी त्यांचे व्यवहार असतात, पण ते चांगले प्रामाणिकच असतात आणि विश्वासाचेच असतात. त्या त्यांचं नातं ना व्यवस्थितच निभवतात, म्हणून तर त्यांच्याशी मैत्री करायला सगळेजण धडपडत असतात. यानंतर म्हणजे रोज नवीन काहीतरी शिकायचं. शिकणे म्हणजे कॉलेजमध्ये जाणं, नवीन नवीन क्लास लावणे किंवा क पुस्तकं वाचणं असं नाही, तर रोजच्या जीवनात जे काही आपल्यासोबत अनुभव घडतात किंवा शेजा शेजारी आजूबाजूला आपण काही गोष्टी बघतो, किंवा एखाद्या प्रसंग आपल्या आपण एखाद्या प्रसंगातून जातो त्यामधून सुद्धा ना आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं. मग या महिलांना अशा रोज नवनवीन काही ना काहीतरी शिकत असतात, त्या आत्मसात करत असतात. त्या असं कधीच बोलत नाहीत की मी सर्व गुण संपन्न आहे. त्यांना माहिती आहे या म्हणजे जगात खूप काही शिकण्यासारखं आहे. रोज नवीन काही ना काहीतरी अपडेट येत असतं आणि त्या अपडेटनुसार त्या राहण्याचा प्रयत्न करत असतात आणि नवनवीन काहीतरी शिकत असतात. यानंतर येतं म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं. त्यांना माहिती आहे मी जर माझ्या स्वतःकडे लक्ष नाही दिलं तर कोणीच लक्ष नाही देणार आणि मला माझ्या संपूर्ण घराची, मुलांची, माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे आणि माझ्या तब्येतीची काळजी मीच घेणार आहे. कारण मी जर तब्येतीची काळजी नाही घेतली तर मी आजारी पडले किंवा काही कमी जास्त झालं तर मला कोण बघणार. त्यापेक्षा स्वतःच्या तब्येतीकडे स्वतः लक्ष दिलेलं कधीही चांगलं. त्या स्वतःचं मन स्वतः जपतात, स्वतःवर प्रेम करतात. त्यामुळं तर त्या आत त्यांच्यात एक वेगळाच आत्मविश्वास आणि एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी भरलेली असते. स्वतःच्या कपड्यांच्याकडे, स्वतःच्या मेकअपकडे, स्वतःच्या सौंदर्याकडे स्वतः लक्ष देतात. दुसऱ्याने तो ड्रेस घातलाय किंवा तिने ती साडी घातली किंवा तिनं तो दागिना घातलाय, तिने ती हेअरस्टाईल केली म्हणून मी करते असं अजिबात नसतं त्यांचं. मला काय आवडतं याकडे त्यांचं सगळ्यात जास्त लक्ष असतं. लोकांना काय आवडतं याकडे त्या कधीच बघत नाहीत. स्वतःला जे आवडेल ना तेच त्या करत असतात. म्हणून तर त्या सगळ्यांच्यापेक्षा वेगळ्या उठून दिसत असतात. यानंतर येतं संपूर्ण घराची जबाबदारी. त्यांना माहिती आहे आपली माणसं कामधंद्या कामानिमित्त बाहेर असतात, त्यामुळे संपूर्ण घराची जबाबदारी मला घेणं गरजेचं आहे. मी जर भले मी बाहेर जॉबला नाही जात, पण मी घरात बसून जरी काम करत असेल तरी मी माझ्या घराची संपूर्ण जबाबदारी घेतली तर माझ्याच माणसांचा थोडासा ताण कमी होणार आहे. आणि घरातील माणसांना व्यवस्थित विचार करून प्रेमाने सगळ्यांशी बोलून त्यांना आपापली कामे वाटून देतात. त्यानंतर येतं म्हणजे वेळ वाया न घालवणे. त्यांना माहिती आहे की म्हणजे अशा भरपूर वस्तू आहेत की आपण त्या परत विकत घेऊ शकतात किंवा अशा काही गोष्टी असतात की त्या आपण पैशाने विकत घेऊ शकतात, पण वेळ ही गोष्ट अशी आहे की ती कितीही पैसे दिले तरी ते विकत घेऊ शकत नाही. त्यामुळं ना त्या जास्तीत जास्त वेळेची बचत कशी होईल याकडे लक्ष देत असतात. वेळेला त्यांच्याकडे वेळ असतो त्यावेळेला त्या घरात बसून दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार नाहीत करत किंवा दुसऱ्यांसोबत कोणाबद्दल तरी तक्रारी करणे किंवा दुसऱ्यां तिसऱ्याबद्दल काहीतरी चुकीचं स गैरसमज पसरवणे असल्या गोष्टी नाहीत करत. तर त्या स्वतःला वेळ देतात, शांत बसून राहतात. स्वतःला अजून कसं बदलता येईल, अजून कसं मला नवीन काहीतरी शिकता येईल, अजून मला माझ्यावर जास्त कसा वेळ घालवता येईल याच्यावर त्या जास्तीत जास्त विचार करत असतात. त्यांना माहिती असतं थकवा येणं आणि आळस येणं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. थकवा आला तर त्या बिनधास्त आराम करतात, कारण त्यांना माहिती आहे मी आज भरपूर काम केलं आहे, त्यामुळे माझे शरीरही थकलेलं आहे आणि मनही थकलेलं आहे. त्या दोघांनाही गरज आहे आरामाची. पण काही न काम करता जर मी नुकतंच लोळत राहिले किंवा मी मनाने जर सदैव आजारी पडले तर त्याला आळस म्हणतात आणि अशा आळसाची कामं त्या कधी करत नाहीत. त्यांना काही करायचं असेल ना ते त्या ज्यावेळेला त्यांच्या अंगात आळस भरतो ना त्यावेळेला त्या परत जोमाने कामाला लागतात, कारण त्यांना आळस आणायचा नसतो. फक्त थकल ज्यावेळी थकतील ना त्यावेळेला मनात कोणतंच गिल्ट न आणता त्या पूर्णपणे आराम करून घेत असतात. मी ना स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय ते बघतात, दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय ते बघत नाहीत. आणि जरी असा एखादा प्रसंग आला ना तरी त्याला त्या व्यवस्थितच सामोरं जातात. जरी कोणी बोलत असेल की त्याच्या आयुष्यात काय चाललंय, याच्या आयुष्यात काय चाललंय, तर त्या ठिकाणी जास्त गप्पा न मारता फक्त एक छानशी स्माईल देऊन त्या निघून जातात, कारण त्यांना दुसऱ्याच्या आयुष्याशी काही देणं घेणं नसतं. पण ज्यावेळेला दुसरा एखादा दुःखात असेल, त्याला काही अडचणी असेल किंवा काही त्रास असेल ना, तर आपल्या हातातलं काम बाजूला ठेवून त्या पटकन मदतीला जातात. त्याचं म्हणजे असं एखादा प्रसंग आला तर त्या बघत बसत नाहीत की तो त्या कसं सामोरं जातोय, उलट त्याला मदत करतात. जेवढं होता होईल ना तेवढं आपल्याकडून त्या करण्याचा प्रयत्न करत असतात. smart mahila दुसऱ्यांना जळवण्यासाठी किंवा दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी कधीच स्वतःचा म्हणजे मेकअप करत नाहीत किंवा चांगले भारी भारी कपडे घालत नाहीत. तर स्वतःला काय वाटतंय आहे त्या परिस्थितीशी त्या सामोरे जात असतात, आहे त्या परिस्थितीशी त्या लढत असतात. मी गरीब आहे पण दुसरे असे छान छान कपडे घालतायत, दुसरे छान छान नटतायत म्हणून मी पण नटते किंवा मी पण भारीतले कपडे घालते, असं त्यांचं अजिबात नसतं. जे काही आहे ना साधे सुधे असू द्या, पण त्या व्यवस्थितच आणि त्यांनी स्वतः एक्सेप्ट केलेलं असतं की ही परिस्थिती माझ्यावर आहे, ती मी बदलणार आहे आणि जी काही परिस्थिती आहे ना त्यामध्ये मी खुश आहे. म्हणून तर बघा अशा काही व्यक्ती असतात, भले गरीब असू द्या, पण त्यांना बघता क्षणी असं कधीच वाटत नाहीत की त्या गरीब आहेत म्हणून, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव किंवा त्यांची चालण्याची पद्धत, त्यांची बोलण्याची वागण्याची पद्धत ना एक वेगळीच असते. कारण त्यांनी स्वतः ते त्यांनी एक्सेप्ट केलेलं असतं की माझी परिस्थिती कशीही असली ना तरी मी त्यामध्ये खुश आहे आणि ती परिस्थिती बदलण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न करत आहे. आणि त्या कधीच असं दुसऱ्याचं आयुष्य बघून त्याप्रमाणे आयुष्य जगण्याचा कधीच प्रयत्न करत नाहीत. उलट बाकीच्यांच्यापेक्षा माझं आयुष्य कसं वेगळं असेल, माझं कसं चांगलं होईल याकडे त्या जास्तीत जास्त लक्ष देत असतात. तर त्यांचा कोणी अपमान केला, त्यांच्यासोबत कोणी भांडण केलं किंवा त्यांना उद्धटपणे कोणी बोलत असेल ना तर त्या त्यांना नम्रपणे त्यांच्यासोबत बोलत असतात. त्यांना ते म्हणजे असं हे करत नाहीत की तुम्ही मला असंच का, उलट बोलत नाहीत किंवा भांडणं करत बसत नाहीत. त्या सरळ त्यांना काही गोष्टी पटल्या नाहीत ना तर त्या सरळ सांगतात की मला नाही हे पटलं, पण त्या कधीच कोणाची जबरदस्तीनं कोणतंच काम करत नाहीत.
कारण त्यांना माहिती आहे जर त्यांनी दिलेलं उत्तर म्हणजे काही काही वेळेला असं होतं बघा की आपण जर दिलेलं उत्तर समोरच्याला उत्तर दिलं तर तो कदाचित दुखावेल, तो मला सोडून जाईल, असा तो अजिबात विचार करत नाहीत. कारण त्यांना माहिती असतं मी जेवढं समोरच्याला समोरच्याचा रिस्पेक्ट करते ना तेवढाच समोरचा माझाही करतोय. त्यामुळं जर समोरचा त्यांना दुखावत असेल किंवा काहीही उलटसुलट बोलत असेल आणि त्यांना जर नाही न पटलं तर त्या तिथल्या तिथे नाही म्हणून रिकाम्या होतात. त्यांना ही भीती नसते की तो माझ्या बोलण्याने दुखावेल किंवा मला सोडून जाईल, कारण त्यांना हा एक अनुभव आलेला असतो की जो त्यांच्यावर खरंच मनापासून प्रेम करतोय, जो त्यांना मनापासून त्यांच्यासोबत राहतोय, तो त्यांना कधीच सोडून जाणार नाही. आणि अशा स्त्रियांना सुद्धा दुःख म्हणजे भावना ह्या सगळ्या असतात. असं काही नाही आहे की यांना दुःख हे नसेलच. जरी दुःख आले किंवा एखाद्या वेळी राग आला तर मला या गोष्टीचा का राग आला हे त्या शोधून काढतात. आणि जर एखाद्या वेळी दुःख आलं तर ना त्या दुःखाला कवटाळून बसत नाहीत, खूप रडतात. आलं दुःख ना तर खूप रडून घेतात, पण त्यांना हेही माहिती असतं की या दुःखातून माझं मलाच बाहेर पडायचं आहे. त्यामुळं त्या दुःखातून बाहेर पडण्याची सुद्धा तयारी त्या स्वतः दाखवत असतात. दुःख आलं म्हणून ना त्या भरपूर रडून घेतात, पण त्याच दुःखाचा दोन्ही हाताने सामना करण्याची सुद्धा त्यांच्यामध्ये तयारी असते. त्या कधी दुःखी झाल्या ना तर जगाला ओरडून सांगत नाहीत की माझ्या आयुष्यात किंवा माझ्या वाटेला दुःख किती आहे. उलट त्या दुःखातून कसं बाहेर पडायचं आणि हे माझ्या वाटेला आलं, मी यातून कसे बाहेर पडले ना याची प्रेरणा त्या जगाला सांगत असतात. स्मार्ट महिलांचे ना असे बरेच गुण आहेत, मी तुम्हाला ना या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगितले आहेत. यातील थोडे जरी गुण आपण घेतले ना तर आपण सुद्धा जगातील खूप smart mahila बनू शकतो.